हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉगमध्ये सोमवारचा आणि मंगळवारचा ब्लॉग आहे. दोन्ही ब्लॉग मिक्स करूनच मी अपलोड केलेला आहे. आम्ही चाललो आहे अतनीला आणि हे बघा, आमचं गावचं बसस्टँड आहे आणि आम्ही बसचं वाट बघत बसलेलो होतो आणि बस आल्यावर आम्ही चाललेलो आहे. आणि अतनीचं तिथं बाजार नाही, रविवारचा बाजार असते आणि काल रविवार ते ताई गेले होते. मग त्यांनी म्हणजे पावशेर वाळलं खोबरं घेतलं होतं त्यांनी इथं दुकानात, हे बघा. आणि तिथं दुकानात त्यांनी विसरून आलते 80 रुपयाची खोबरं. मग त्यांनी देत्यात काय म्हणून आम्ही चाललो होतो आणि जरा काम पण होतं, त्यामुळं गेलतो आम्ही. त्यांनी पावशेर खोबरं तसंच बाजूला ठेवलं होतं, त्यांनी दिलेत त्यांनी. हे बघा, या ताई आहेत आणि त्यांनी सांगायला लागल्यात, आम्ही कोणाला असं फसवत नाही, आलं तर देतो म्हणून सांगत होते त्यांनी. हे बघा, मोठं दुकान दुकान आहे आणि ओटीचं सामान पण त्यांनी तिथंच तयार करत होते. आणि आता येता येता तसंच जरा बाजार पण घेतला आम्ही, भाजी आणि खायला इकडं बिस्किट घेतलं आणि इकडं वांगी बघा आणि सर्व काय भाज्या होतीत. आम्ही कमी काय घेतलेलं नाही आहे, कारण भेंडी गवारी घरातच आहे, कोथिंबीर मिरच्या पण आहे, टोमॅटो आणि वांगी घेतले ताई इथं. आणि वांगी तर 20 रुपये पावशेर, 30 रुपये अर्धा किलो होती. मग इकडं अर्धा किलो ताई घेतलेत. आम्ही चालत चालत चाललो आहे बघा. आणि खूप म्हणजे चालत म्हणजे 2-3 किलोमीटर चालून आम्ही बसस्टँडकडे आलो आणि आता परत चाललेलो आहे. तिथं धाबा आहे, तिथं थांबतं आहे अर्धा तासभर. मग आम्ही एक नळीचं पॅकेट घेतलं, मी एक आणि ताई एक, आणि खात बसलेलो आहे. सगळे पॅसेंजर खाली उतरून नाश्ता करायला गेलेले आहेत. आणि हा ब्लॉग इथेच संपला रविवार सोमवारचा.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता 11 वाजलेला आहे आणि आज आहे मंगळवार. चला, इकडं चाललं आहे माझा स्वयंपाक झालं आहे, धुणं भांडी सगळं काम आवरलं आहे. मी स्वयंपाक केलं आणि ताई धुणं भांडी आवरले. आणि सृष्टी लक्ष्मी गेल्या त्यांच्या गावाला, पप्पा घेऊन गेलेले आहेत. त्यांचं आधार कार्ड त्यांना करायचं आहे, त्यामुळे घेऊन गेलेले आहेत. आणि आमचं सकाळचं काम झालेलं आहे. आणि इकडं बघा, पूर्ण सगळं मोकळं केलेलं आहे, कारण आज शेड मारायला आलेलं आहेत, पूर्ण पत्रा लावायचा आहे. तिकडं मिस्त्री वायर जोडा लागल्यात. इकडं बघा, ते पाईप आणि पत्रा ते आणलेलं होतं काल परवा परवा दिवशी आणलेलं होतं. आणि आज पूर्ण, आज काय पूर्ण होत नाही, आता आलेलं आहेत. 1 वाजेपर्यंत लाईट असते. 9 वाजता लाईट आलेलं आहे आणि 1 वाजता असते लाईट असते, तोपर्यंत एवढंच म्हणजे कटिंग ते होतं आहे. 2 दिवसात होईल. चला, आता वाजले 4 वाजलेलं आहे आणि चहा पिऊन चाललो आहे कामाला. म्हणजे इथं भेंडी आणि गवारी लावले होते, तिथं लई म्हणजे गवत तेन उठलेलं आहे, आता काढायचं आहे. बाबा आता काढायला लागल्यात, ताई भांडी घासायला लागल्यात. दुपारचं काम काय अर्धवट झालं, पूर्ण झालेलं नाही, कारण त्याने आलेत 11 वाजता, लाईट जाणार 1 वाजता गेलेत, मग 11 ते 12 वाजेपर्यंत नुसतं लाईट जोडायचं झालं.
इकडे बघा त्यांचं साहित्य मटेरियल त्यांनी इथंच ठेवून गेलेलं आहेत आणि लाईट गेल्यावर काम काय झालेलं नाही आहे. आता हे काय 2-3 दिवसात होणार नाही आहे, कारण लाईट 9 वाजता येऊन 1 वाजता जाते. सकाळची लवकर आलं तरच काम होणार. आणि आता बाबा तिकडं काढा लागल्यात, मी पण चाललो आहे आणि ताई तिकडं भांडी त्यांनी घासा लागल्यात. हे बघा बाबा आणि मी काढा लागलो आहे. आणि 2-3 दिवस झालं मी <clears throat> हे ब्लॉग लॉंग व्हिडिओज टाकलेलं नाही आहे. आणि इकडं बघा त्यांनी आता जाऊन शेळ्यासनी चारा आणलेला आहे. 2-3 दिवस झालं ब्लॉग काही मी टाकलेलं नाही आहे, कारण खूप वारं आणि पाऊस काय नाही आहे, वारं आहे. आणि असं वायस बसवायचं म्हणजे वाऱ्याचा आवाज लई यायला लागला आहे. आणि मला एका ताईनं कमेंट करून सांगितलं होतं, वारं खूप येते, तुमचा आवाज व्यवस्थित येत नाही. त्यामुळं 2 दिवस झालं मी तसंच करायला लागलो, खरं तर होईना झालं आहे. आणि आज बघा मी पत्र्याचा आवाज पण यायला लागले, का बाहेरचं सगळं पूर्ण काढलेलं आहे, त्यामुळं आवाज पण पत्र्याचं वाऱ्याचा आवाज यायला लागला आहे. आणि तसंच मी बसलेलं आहे, सगळ्यांना बाहेर पाठवलेलं आहे, मी बसलो इथं आत. आणि सगळं इकडं बघा आकाशनं आंबाड्याची भाजी काढायला लागलं आहे. आणि आज आंबाड्याची भाजी करायचं आहे. आणि परवा केलं होतं मी, ते कसं केलेलं तसं नाही, आज वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. आणि पहिलं कसं हे आमच्या आजी करत होती ते तसं करणार आहे. इकडं आमचं काम चाललेलं आहे. मी आता 6 वाजेपर्यंत काढायला लागलो, काढतो. आणि आता वाजले 6 वाजलेलं आहे. आणि आता थोडं झालेलं आहे, असं पूर्ण काय झालेलं नाही आहे. रोज थोडं थोडं काढायचं म्हटलं. आणि इकडं मी काढायला लागलो आहे. ताई संध्याकाळचं काम चाललं आहे त्यांचं, भाकरी करायला लागल्या त्यांनी तिथं बाहेर, आणि त्यांनी बसलेलं आहेत. हे बघा ताई भाकरी करायला लागल्या दुपारचं भांडी तेन घासून. आणि आता वाजले 6:30, 7 वाजलेलं आहे. मी येऊन हातपाय धुवून घेतलं आणि चहा जरा ताई करून दिला, चहा पिऊन बघा आंबाड्याची भाजी काढलेलं आहे. आता बारीक चिरून घेतो. आणि तसेच बघा आमच्या रानातलं कोथिंबीर आणि मिरच्या बघा, मस्त हिरवागार कोथिंबीर, ताजी ताजी कोथिंबीर आणि मिरच्या आहेत. आणि टोमॅटो पण झाड लागलेलं आहे, टोमॅटो पण झालेला आहे. आणि ते एकच टोमॅटो झालेलं होतं, ते पण आणलेलं आहे बघा समजा आकाशनं. एवढंच आहे खरं, खूप गट्ट आहे, मग छान आहे टोमॅटो.
इकडं बारीक करून घेतलेलं आहे आंबाड्याची भाजी. आता चुलीवर भाकरी करून झालं होतं ताईंचं, मग आता त्यावर गरम पाण्यात टाकलेलं आहे. आणि आकाश बघा ते वर खाली करायला लागलं ते. आणि आम्ही सगळेच बाहेरच बसलो होतो, चुलीवरच करायला लागलं, सगळं मोकळं झालं आहे. आहे बघा, मी इकडं भाजी करतो, हे झालेलं आहे. आकाश बघा ते करायला लागलं, ते वर खाली करतो म्हणून. जास्त शिजवायचं नाही आहे. आता हे म्हणजे कलबतामध्ये चेचून करणार आहे आंबाड्याची भाजी. आणि त्यामध्ये काय काय टाकायचं ते पण बघा. हे बघा, असं पाणी सगळं पिळून काढलेलं आहे. आणि त्यामध्ये मिरच्या, लसूण, मीठ टाकून जरा बारीक करून घ्यायचा. आणि मी जास्त नाही, थोडंसं शेंगदाणा टाकलेला आहे. आणि पहिलं ते बारीक करून घेतो. मिरच्या, लसूण आणि शेंगदाणा, मीठ टाकून बारीक करून घ्यायचं. बारीक म्हणजे जास्त बारीक करायचं नाही, तेवढा बारीक केलेला आहे. आणि इकडं आंबाड्याच्या भाजी पिळून घेतलेल्या भाजी त्यामध्ये मिक्स करून बारीक करून घ्यायचं. आणि त्यामध्ये मी भात घेतलेला आहे, म्हणजे सकाळचं भात घ्यायचा. संध्याकाळी करायचं असलं तर सकाळचं भात घ्यायचं, सकाळी करायचं असलं रात्रीचं भात घ्यायचं. मग थोडंसं 1-2 घास भात घेतलेला आहे मी. आणि त्यामध्ये मस्त मिक्स करून बारीक करायचा. त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे आंबाड्याचं भाजी मस्त लागतं ते पण आंबट आंबट. आणि अशा प्रकारे आंबाड्याची भाजी जास्त करायचं इकडं आपल्या कर्नाटकच्या भागात. आणि आता मी कांदा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.